रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका खर्च को पैसा अगर देंगे, तो ही महाराष्ट्र आगे बढेगा आप आपलायव्हर कम बना चलेगा लेकिन अपन लोगों को हजार रुपये मानधन मिलना ही चाहिए किसानों का जो बारह है उसको पूरी तरीके से साफ कर देना हो। ये ये अहम मुद्दे है जो तो विधानसभा के अंदर कोई उठाने के लिए तैयार नहीं है बच्चों कड़ू साहब लड़ रहे थे हमने सोचा कि चलिए हम भी थोड़ा सा हाथ पार लगा देते हैं और उसके साथ काड़े में देखा जाए तो सबसे ज्यादा किसान ಓಮ್ <Llavad>, <Quitasy> अरे या भ्रष्ट सरकारचं करायचं काय हाली मुलगा भ्रष्ट सरकारचं करायचं काय हाली मुलगा भिखारी सरकारचं करायचं काय हाली मुलगा भिखारी सरकारचं करायचं काय हाली मुलगा की मी बच्चू कडू साहेबसोबत दोन हजार चौदा ते दोन हजार उसपर्यंत मी आमदार होतो आणि त्यांचं लढण्याचं जे स्टाईल आहे जे प्रमुख मुद्दे जे कोणीही विधानसभेमध्ये घ्यायला तयार नाही बोलायला तयार नाही आहे त्या मुद्द्यासाठी हे आमचे भाऊ अनेक वर्षापासून लढत आहे आणि त्यांचा जे प्रमुख मुद्दा जे आहे ते शेतकऱ्यांच्या बाबतीत आज हे महाराष्ट्रासाठी लाजवणारी गोष्ट आहे की सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या कुठे होत आहे तर ते आज महाराष्ट्रामध्ये होत आहे याचा अर्थ हे आहे की सरकार फक्त घोषणा करत आहे आणि जे शेतकऱ्यांना फायदा पोहोचायला पाहिजे ते तिथपर्यंत पोचत नाही आहे फक्त घोषणाच सरकारची चाललेली आहे अपंग लोकांसाठी तुम्ही काय देत आहे ते कशा आपला जीवन जगात आहे त्यांच्यासाठी ते सहा हजार रुपये मानधन देण्याची जे मागणी आहे माझी तर अशी मागणी आहे की सहा हजार रुपयेमध्येही ही काही होत नाही कमीत कमी दहा हजार रुपये पण आता बच्चू कडू साहेबांनी हे जे मागणी केलेली आहे की कमीत कमी सहा हजार रुपये तर करा आपण कोट्यवधी रुपये असा फालतूगिरीमध्ये आपण खर्च करत आहे आणि हे जे लोक जे ज्यांच्या बाबतीत विधानसभेमध्ये कोणीही बोलायला तयार नाही आता संपलेलं आहे विधानसभेचं अधिवेशन त्याच्यामध्ये तुम्ही सांगा की कोणत्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झालेली आहे कोणत्या अपंगाच्या बाबतीत चर्चा झालेली आहे महिलांच्या बाबतीत कोणती चर्चा झालेली आहे फालतू मुद्दे घेऊन विधानसभेचा वेळ त्यांनी वाया घालवला आता बच्चू कडू साहेबांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे आम्ही सुरुवातीपासून त्यां आमचं समर्थन त्यांना दिलेलं होतं आणि आज त्याच्या आमच्या शहरामध्ये येत आहे त्यांच्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की लवकरात लवकर याचा तोडगा काढा जे मागणी आहे पूर्ण करा नाही तर बच्चू काडू साहेब जे आंदोलन पुकारतील आम्ही त्यांचा त्यांना पाठिंबा देऊ आणि हे आंदोलन कशाप्रकारे तीव्र करता येईल याच्या बाबतीतही आम्ही त्यांना सहकार्य देऊ संपलेला संपलेला विषयावर मी बोलत नाही माझ्यासाठी विषय संपलेला आहे माझ्यासाठी विषय माझ्यासाठी विषय संपलेला आहे धन्यवाद बच्छुपू साहेब सोबत दोन हजार चौदा ते दोन हजार उन्नीस पर्यंत मी आमदार होतो आणि त्यांचं लढण्याचं जे स्टाईल आहे जे प्रमुख मुद्दे जे कोणीही विधानसभेमध्ये घ्यायला तयार नाही बोलायला तयार नाही आहे त्या मुद्द्यासाठी हे आमचे भाऊ अनेक वर्षापासून लढत आहे आणि त्यांचा जे प्रमुख मुद्दा जे आहे ते शेतकऱ्यांच्या बाबतीत आज हे महाराष्ट्रासाठी लाजवणारी गोष्ट आहे की सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या कुठे होत आहे तर ते आज महाराष्ट्रामध्ये होत आहे याचा अर्थ हे आहे की सरकार फक्त घोषणा करत आहे आणि जे शेतकऱ्यांना फायदा पोहोचायला पाहिजे ते तिथपर्यंत पोहोचत नाही आहे फक्त घोषणा सरकारची चाललेली आहे आपण लोकांसाठी तुम्ही काय देत आहे ते कशा आपला जीवन जगात आहे त्यांच्यासाठी ते अंचा साथी दे सहा हजार रुपये मानधन देण्याची जे मागणी आहे माझी तर अशी मागणी आहे की सहा हजार रुपये मध्येही काही होत नाही कमीत कमी दहा हजार रुपये पण आता बच्चू कडू साहेबांनी हे जे मागणी केलेली आहे की कमीत कमी सहा हजार रुपये तर करा कोट्यवधी रुपये असा मध्ये आपण खर्च करत आहे आणि हे जे लोक जे ज्यांच्या बाबतीत विधानसभेमध्ये कोणीही बोलायला तयार नाही आता संपलेला आहे विधानसभेचं अधिवेशन त्याच्यामध्ये तुम्ही सांगा की कोणत्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झालेली आहे कोणत्या अपंगांच्या बाबतीत चर्चा झालेली आहे महिलांच्या बाबतीत कोणती चर्चा झालेली आहे फालतू मुद्दे घेऊन विधानसभेचा वेळ त्यांनी वाया घालवला आता बच्चू कडू साहेबांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे आम्ही सुरुवातीपासून त्यां आमचं समर्थन त्यांना दिलेलं होतं आणि आज ते आमच्या शहरामध्ये येत आहे त्यांच्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की लवकरात लवकर याचा तोडगा काढा जे मागणी आहे पूर्ण करा नाही तर बचू गडू साहेब जे आंदोलन पुकारतील आम्ही त्यांचा त्यांना पाठिंबा देऊ आणि हे आंदोलन कशा प्रकारे तीव्र करता येईल याच्या बाबतीत सहकार्य संजय विषयावर यांनी बोलत नाही माझ्यासाठी विषय संपलेला आहे त्यांनी बोंड देऊन माझ्यासाठी विषय संपलेला आहे धन्यवाद